श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती रुद्राधिरुद्र महारुद्र यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. पण त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून श्रद्धेने उपाय आणि तोडगे करायचे आहेत. आपण शिवपुराण कथेवर pandit Mishraजींनी सांगितलेल्या ज्या कथा आहेत शिवपुराण कथेतील, त्याच्यावर मनापासून विश्वास ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे, तरच ते आपल्या केलेल्या इच्छा पूर्ण होतात आणि तो भोळा भंडारी आपल्यावर प्रसन्न होतो. तर आज आपण रविवारचे विशेष असे उपाय पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्याला रविवारच्या दिवशी शिवपुराणात सांगितलेले उपाय आहेत ते घरात लक्ष्मी टिकत नसेल तर आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला फळ मिळत नसेल, आपण आपला बिझनेस करतो, सक्सेस बिझनेस असतो, सगळा विकेपर्यंत सगळंच आपण आपल्याला त्या बिझनेसमध्ये मोबदला मिळत नसेल, तसेच आपला व्यवसाय कुठलाही व्यवसाय असो, शेतीविषयी असो, कुठलाही व्यवसाय असो, त्यात पाहिजे तसा आपल्याला मोबदला मिळत नसेल, तसेच आपल्याला एखादा प्लॉट घ्यायचा आहे किंवा घर विकत घ्यायचं आहे तर आपल्याला आपल्या पाहिजे अशा पद्धतीत म्हणजेच आपल्या मोबदल्यात ते घर प्लॉट भेटत नसेल किंवा आपल्याला जर आपला प्लॉट विकायचा असेल आणि घर विकायचे असेल तर आपल्याला पाहिजे त्या मोबदल्यात आपल्याला मिळत नसेल तर हा उपाय प्रभावशाली उपाय आहे. तर हा मनापासून आणि श्रद्धेने उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या शेतात खूप उत्पन्न आहे पण त्याला विकताना मोबदला मिळत नाही तर कमी भावात विकलं जातं, तर त्याच्यासाठी हा उपाय प्रभावशाली आहे. तर काय करायचं आहे, रविवारच्या दिवशी सकाळी आपल्याला आंघोळ करून एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ, एक लाल फूल, थोडासा गूळ आणि लाल मिरचीचे 11 बिया त्यात टाकायच्या आहेत. आणि त्या आपण घेतला तो कलश आहे तो आपल्याला भगवान सूर्यनारायणाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपले दोन्ही हात उंच करायचे आहेत आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे, पण मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. कुठलाही उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने कराल तेवढा देवादिदेव महादेव आपल्याला लवकर प्रसन्न होतात. तर देवादिदेव महादेवाचा प्रभावशाली हा उपाय आहे. तर तसेच अजून एक मी उपाय सांगते की आपल्या घरात, आपल्या मंदिरात म्हणजे देवघरात भगवान शिवशंकर विराजमान असतात, त्यांचं शिवलिंग असतं, त्यांचं स्थापना असते. तर आपल्याला त्या शिवलिंगावरती आपल्या उजव्या हातात मनोभावी उपाय करायचा आहे. उजव्या हातात काळे तीळ आणि हळकुंड नसेल तर हळद, शक्यतो हळदच घ्या.
काळे तीळ आणि हळद घ्यायची आहे आणि ती हळद आणि हळकुंड आपल्याला ओम नमः शिवाय म्हणून त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तर हाही उपाय आपल्याला रविवारी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. तसेच मी अजून एक उपाय सांगत आहे. एखाद्या स्त्रिया खूप त्यांच्या संसारात दुःखी असतात, त्यांच्या संसारात असो किंवा सासरी असो खूप दुःखी असतात, त्या कुणालाही सांगू शकत नाहीत. तर त्यांच्या दुःख तर देवाधिदेव महादेवाला मनापासून हा उपाय विश्वास ठेवून करायचा आहे. तर काय करायचे आहे, तर आपल्याला थोडेसे हिरवे मूग घ्यायचे आहेत. ते हिरवे मूग थोडा वेळ एक 5-10 मिनटं पाण्यात टाकायचे आहेत. पाण्यात टाकल्यानंतर आपल्याला ते हिरवे मूग उचलून घ्यायचे आहेत आणि 7 बेलपत्र घ्यायचे आहेत. तर त्या 7 बेलपत्रावरती हे हिरवे मूग ठेवून द्यायचे आहेत. ठेवल्यानंतर देवाधिदेव महादेवाला अशोक सुंदरीच्या ठिकाणी स्पर्श करून शिवलिंगावरती avdhuteshwar Mahadev या देवाचे स्मरण करून नाम घेऊन ते आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने अर्पण करायचे आहे. आणि आपले जे काही संसारातील दुःख आहे, कष्ट आहे, तर बाकीच्या दुसरीकडं कुणाकडेही न रडता ह्या देवाजवळ आपलं हे रडगाणं बोलायचं आहे. तर तुम्हाला वाटेल की हा रडगाणं म्हणते, तर मी तुम्हाला सांगते की आपण दुसऱ्याला सांगण्याऐवजी ह्या भोळ्या भंडाराला आपल्या संसारिक जे दुःख आहे तर या देवाला सांगा. तर हा भोळा भंडारी या देवानं विश्व निर्माण केलं आहे. या विश्वातील, या सृष्टीतील प्रत्येक व्यक्तीचं दुःख दूर करण्यासाठी हा देव आपल्या पाठीशी आहे. तर ह्या देवाला आपल्या जे काही दुःख संकट आहे ते सांगायचं आहे. तर मनापासून हृदयापासून त्या देवाला सांगा. तर प्रत्येक स्त्रीची, प्रत्येक पुरुषाची, असं नाही की स्त्रीलाच फक्त त्रास असतो, पुरुषांनाही त्रास असतो, संसारिक पुरुषांनाही त्रास असतो, तर त्यांनीही केला तर चालतो. तर त्या देवाला हृदयापासून सांगायचं आहे आणि 7 बेलपत्र आणि जे मूग तुम्ही अर्पण केले आहे तर त्यातले 5-10 मिनटं बसून आपण मूग उचलून घ्यायचे आहेत. जिथे कुठे गाई आहे तर त्या गाईला ते मूग आपल्याला चारायचे आहेत. चारत असताना मनात अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण ठेवायचे आहे. तर बघा, असेच तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होणार. पण तुम्हाला त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे. तर pandit Mishraji महाराजांनी आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात, गावात Shiv Puran कथा आणल्यामुळे तर आज प्रत्येक व्यक्तीच्या घरात महादेवाची पूजा श्रद्धा चालू आहे. तर त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवून करायचे आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहत असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जे काही तुमच्या इच्छा असतील तर टाईप करायचे आहे. धन्यवाद.